सुजाण वाचकांनो, गोंदवल्याच्या परिसरात हे आपलं पहिलं ऑडिओ बुक होतं. त्यानंतर आपण लोकमान्य टिळकांच्या आठवणी आणि आख्यायिकांचे काही भाग ऐकले. यानंतर या शृंखलेमध्ये आपण एक आणखीन पुस्तक घेऊन येतोय. अर्थात हे देखील गोंदवलेकर महाराजांच्याच एका भक्तांनी आपल्यासमोर मांडलेल्या विचारांच्या स्वरूपातलं पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिलं आहे प्र. ना. वर्टीकर यांनी. पुस्तकाचं नाव आहे अण्णांच्या विचारलहरी. त्यांनी असं म्हटलंय की एका सामान्य नामसाधकाच्या मुक्त विचारांचं हे संकलन आहे. Yashwant Prakashan Pune यांचं हे पुस्तक असून ते 2 फेब्रुवारी 2009 रोजी परमपूज्य तात्यासाहेब केतकर यांच्या जयंतीच्या दिवशी प्रसिद्ध झालेलं आहे. या पुस्तकाला प्रस्तावना लाभली आहे प्रसिद्ध नामसाधक कैलासवासी गो. सी. गोखले यांची. ते म्हणतात, अण्णांच्या विचारलहरी या पुस्तकाला प्रस्तावना लिहिण्यास मला खरोखर आनंद होत आहे. या विचारलहरी म्हणजे आनंद लहरीच आहेत. श्री महाराजांच्या बोधप्रवाहातून या गाळून आल्याने या विचारलहरी म्हणजे नामाच्या प्रेरक लहरीच आहेत असं मला वाटतं. अशा लहरींची नोंद करून ठेवणं ही काही सोपी गोष्ट नाही. केवळ सद्गुरूंच्या कृपेमुळेच तीर्थरूप अण्णांना ही कला सहज जमू शकली. आपल्या मनात विविध विचार येत असतात. या सर्वांना नामाची गाळणी लावली म्हणजे ते भरकटत न जाता त्यांना उत्तम दिशा मिळून नामाचं वलय त्यांच्या भोवती तयार होतं. अशा नामाच्या वलयातून पार गेलेल्या काही विचार लहरींचे थोडे नमुने खाली देण्याचा मोह आवरता येत नाही. देहाला जसा श्वासोच्छ्वास हवा तसा आत्म्याला नाम आहे. नाम हे आत्म्याचा श्वासोच्छ्वास आहे. जपमाळ ही श्रींचा टेलिफोन आहे, ती हॉटलाईन आहे. हातात माळ घेतली की श्रींशी संबंध जोडला जातो. जीवनाचा मार्ग खडकाळ आहे, त्यात धक्के बसणारच, पण नाम हे शॉक ॲब्झॉर्बर आहे. जो नाम घेतो त्याला धक्के कमी बसतात. नामाने जीवन बदलत नाही, पण जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलते. श्री ज्ञानेश्वरी, श्री दासबोध वगैरे पुस्तकं ही टेक्स्टबुक्स आहेत, तर श्रींची प्रवचनं हे गाईड आहे. प्रपंचात सुखी व्हायचं असेल तर भगवंतांनी काय दिलं ते पाहावं, काय दिलं नाही ते पाहू नये. साधना करताना मी करतो यापेक्षा श्री करवून घेतात ही भावना असावी, म्हणजे साधनेत लवकर प्रगती होईल. खरोखर अण्णांच्या या विचार लहरी म्हणजे अमृताच्या वर्षावाप्रमाणे आहेत. त्यात सारखं नाहत राहावंसं वाटतं. तीर्थरूप अण्णांनी आपल्या उभ्या आयुष्यात जे कमावलं ते या विचार लहरींच्या रूपाने बाहेर पडलं. अनेक वर्षापासून साठवून ठेवलेली ही कमाईच आहे.
श्री डॉक्टर मनोहरनी तीर्थरूप अण्णांच्या जवळ असलेला रत्नांचा खजिनाच आपल्यापुढे ठेवला आहे. हा खजिना म्हणजे परमार्थातील उत्तम असा ठेवाच आहे. त्यामुळे आपल्या नामसाधनेला आणखी उजाळा मिळेल आणि श्रींचा कृपाप्रसाद मिळवण्यास फारशी अडचण पडणार नाही. तीर्थरूप अण्णांच्या विचारलहरी अशाच यापुढेही चालू राहतील. आमच्यासारख्या साधक भक्तांची ही नामस्मरणाची प्रेरणा आणखी वाढीला लागो अशी श्री महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. गो सी गोखले, पुणे. यानंतर मनोगताचा भाग येतो. अण्णा स्वतः म्हणतात की अण्णांच्या विचारलहरी या अण्णांच्या म्हणजेच माझ्या मुक्त विचारांचा एक संग्रह आहे. कधी कधी साधक मित्रांशी बोलताना किंवा स्वस्थ बसलो असताना काही सुंदर विचार प्रकट होत, मला त्याची मजा वाटे. अशा विचारांची मी पुढे पुढे नोंद करून ठेवू लागलो. त्या विचारांमुळे साधक मित्रांना त्यांच्या साधनेत थोडीफार प्रेरणा मिळते किंवा त्यांचं साधनेविषयीचे काही गैरसमज दूर होतात असे दिसून आलं. तेव्हा अशा मुक्त विचारांच्या संग्रहाचं पुस्तक प्रकाशित केल्यास इतर साधक मित्रांनाही उपयोगी पडेल असं वाटल्यावरून तसं करण्याचा हा प्रयत्न आहे. माझ्या सर्व विचारांशी तुम्ही सहमत व्हाल अशी माझी अपेक्षा नाही, परंतु यामुळे तुम्हीही याविषयी विचार करण्यास सुरुवात कराल एवढीच अपेक्षा आहे. काही विचार त्रोटकपणे दिले आहेत तर काही विचार प्रसंगासह विस्तृतपणे दिले आहेत. या पुस्तकाने विशेषतः नवीन नामसाधकांना प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळेल अशी अपेक्षा आहे. शेवटी या सर्व विचारांचं उगमस्थान म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या चरणी हे पुस्तक विनम्रपणे अर्पण करतो. त्यांच्या चरणी माझा सप्रेम साष्टांग दंडवत. श्री महाराजांचा एक विनम्र आश्रित अण्णा म्हणजेच प्र. ना. वर्टीकर. यानंतर हे पुस्तक ज्यांच्या प्रयत्नांमुळे छापलं गेलं ते श्री मनोहर वर्टीकर अर्थात अण्णांचा मुलगा. त्यांचं मनोगत थोडक्यात. समुद्रातल्या लहरी कोणाला माहीत नाहीत. चंद्राच्या कलेमुळे लहरी निर्माण होतात असं म्हणतात. तशाच श्री महाराजरूपी चंद्रामुळे निर्माण झालेल्या या विचारांच्या लहरी. लहानपणी पुण्याला नदीकिनारी फिरायला गेलो की नदीत एखादा दगड टाकून निर्माण होणाऱ्या लहरी बघायला खूप मजा येत असे. त्या जागी निर्माण होणारी लहर चारही बाजूंना पसरत असे, पण लांब जाता जाता पाण्यात विरून जात असे. पुन्हा पुन्हा लहरी निर्माण करण्यासाठी पुन्हा पुन्हा दगड टाकावे लागत. अण्णांचे विचार ऐकायला आणि समजायला गोड आणि सोपे वाटतात, पण ते लक्षात ठेवणं काही आम्हाला सोपं वाटत नाही. त्या विचार लहरी पुन्हा पुन्हा आमच्या मनात उठण्यासाठी अण्णांच्या विचारलहरी या पुस्तकरूपी दगडाचा नक्कीच उपयोग होईल याची खात्री आहे. माझ्यासारख्या इतरही लहरी माणसांना परमार्थात स्थिर होण्यासाठी अण्णांच्या लहरी उपयोगी होतील याची खात्री आहे. इति डॉक्टर मनोहर वर्टीकर, अहमदाबाद. यानंतर अण्णांच्या विचारलहरी या पुस्तकाच्या अभिवाचनाला आपण सुरुवात करूया. जीवनात नामस्मरणाची खरोखरच काय आवश्यकता आहे, हा एक मूलभूत प्रश्न आहे.
नामस्मरण सुरू करण्यापूर्वी बहुतेकांच्या मनात हा प्रश्न येतो की जीवनात जे घडायचं आहे ते घडणारच, नामाने त्यात काही फरक पडणार नाही, तर मग नाम घेण्याची काय जरूर आहे? नामाने काय होतं? मला वाटतं हा खरोखरच मूलभूत प्रश्न आहे. याचं उत्तर नामाने समाधान मिळते असं सर्वसाधारणपणे दिलं जातं, पण त्यांनी विचारणाऱ्याचं समाधान होत नाही, त्याला थोडं विश्लेषणात्मक उत्तर हवं असतं. जीवनात केव्हा ना केव्हा कटकटीचे प्रसंग उद्भवतात. त्यावेळी प्रथम आपलं मन बेचैन होतं आणि मन बेचैन असेल तर त्या प्रसंगातून सुटण्याचा योग्य मार्ग सापडणं कठीण होतं. जर अशा वेळी मन शांत ठेवता आलं तर योग्य उपाय सापडण्याची जास्त शक्यता असते. नामाने मनाची अस्वस्थता कमी होते आणि अशा प्रसंगातून सुटण्याचा मार्ग सापडतो व अशा प्रसंगात कसं वागावं ते समजतं. कुठल्याही प्रसंगात नाम मनाला शांत ठेवतं व म्हणूनच नामाने समाधान मिळतं. श्री महाराजांनी नामाविषयी सर्वच सांगितलं आहे, तेव्हा या प्रश्नाचं उत्तरही प्रवचनात असावयास हवं असं मला वाटत होतं व एक दिवस अचानक ते मला मिळालं. 25 जानेवारीच्या प्रवचनामध्ये ते खाली देत आहे. एक भक्त श्रींना म्हणाले, प्रारब्धाचे भोग काही केल्या टळत नाहीत, ते भोगावेच लागतात असं सर्व संत सांगतात. हे जर खरं तर प्रारब्धाचे भोग आपण भोगत असताना त्यामध्ये भगवंताच्या स्मरणाची काय गरज आहे? श्री म्हणाले, खरोखर हा प्रश्न अगदी बरोबर आहे. आपल्या कर्माचे भोग आपल्याला भोगावे लागतात हे खरे, पण भोग आले की आपल्या मनाला चैन पडत नाही. इथे मनाला भगवंताच्या स्मरणात गुंतवून ठेवलं की आपलं समाधान टिकतं. श्रीराम. नामाशिवाय जीवन व मिठाशिवाय जेवण सारखंच, दोन्हीही बेचव. मीठ जसं स्वस्त असून सर्वांना मिळू शकतं, त्याप्रमाणे नामही सोपं साधन असून सर्वांनी करण्यासारखं आहे. श्रीराम. उपासनेचं ध्येय. आपण सर्वच नामस्मरण करतो, निदान करण्याचा प्रयत्न करतो हे खरं आहे व ते करीत असताना आपलं नामाचं प्रेम वाढावं, नामातील आनंद आपणाला मिळावा, नामाचा व श्री महाराजांच्या कृपेचा अनुभव यावा असंही आपणास वाटतं व तसा आपण प्रयत्नही करीत असतो. वास्तविक श्री महाराजांनी नामाविषयी सर्व सांगून टाकलं आहे, काहीही बाकी ठेवलं नाही. तरी पण आपल्याला नामाची तृप्ती झाली असं एकंदरीत वाटत नाही आणि आपण त्याचा विचार करू लागतो. पण हे सुद्धा श्रींच्या कृपेशिवाय शक्य नाही. मुख्य म्हणजे आपल्या उपासनेचं ध्येय काय असावं याविषयी आपली स्पष्ट कल्पना नाही. माझंही तसंच होतं, कदाचित अजूनही असेल.
मी एकदा मालाडला गेलो होतो. वरिष्ठ साधक म्हणजे वयाने वडील, उपासनेने नव्हे, म्हणून तेथील भक्त मंडळी मी काही सांगावं म्हणून माझ्या मागे लागली. मलाही काय सांगावं कळेना, पण एकदम कशी कुणास ठाऊक श्रींची हृदय आठवणीतील एक गोष्ट आठवली. ती मी त्यांना सांगितली. एकदा श्रींना एका भक्ताने विचारलं की महाराज, तुम्ही जे कष्ट केले ते आम्हाला कधीच करता येणार नाहीत, तर तुम्हाला जे मिळालं ते आम्हाला कसं मिळेल? तेव्हा श्री म्हणाले, एक मनुष्य गरीब होता. त्याने खूप कष्ट केले व तो श्रीमंत झाला. आता त्याच्या मुलाला कष्ट करावयाला हवेत का? तसं तुम्ही जर माझे झालात तर तुम्हाला जे माझं आहे ते सर्व मिळेल. तुम्ही फक्त माझे व्हा. मला खरोखरच आनंद वाटला. आपल्या उपासनेचं ध्येय सापडलं असं मला वाटलं. आपल्याला फक्त श्री महाराजांचं व्हायचं आहे. म्हणूनच परमपूज्य श्री तात्यासाहेबांच्या आत्मवृत्तातील शेवटचं वाक्य फार महत्त्वाचं आहे. आता त्यांनी मला आपलं म्हणून घ्यावं हीच प्रार्थना करतो. श्रीराम. नामस्मरण. आपण सर्व नाम घेतो, नामस्मरण करीत नाही. नामाच्या सोबत भगवंताचं म्हणजे श्री महाराजांचं स्मरण व्हायलाच हवं. श्रीराम. नामात आनंद कसा मिळेल? टीव्हीवर क्रिकेट मॅच बघताना आपल्याला आनंद मिळतो, त्यावेळी तात्पुरता तरी आपण संसार विसरतो आणि त्यापासून आपल्याला काही फायदा व्हावा अशी इच्छा नसते. त्याचप्रमाणे नामात आनंद हवा असेल तर निदान नाम घेतो तेवढ्यापुरता तरी संसार पूर्ण विसरावा व नामात कसलीही अपेक्षा ठेवू नये. श्रीराम. नामात प्रेम का येत नाही? आम्ही प्रेमाने नाम घेत नाही म्हणून. श्री महाराज आहेतच व ते आपल्याला आपल्या जीवनात मदत करतात याची थोडी तरी जाणीव झाली की नामात प्रेम येईल. श्रीराम. दोन प्रकारचं नामस्मरण. नामस्मरण दोन प्रकारचं असलं पाहिजे. एक बाहेरचं म्हणजे देहाचं आणि दुसरं आतलं म्हणजे आंतरिक आत्म्याचं. आपल्या बहुतेकांचं नामस्मरण बाहेरचं असतं, संतांचं नामस्मरण आतलं असतं. आंतरिक नाम येण्यासाठी बाहेरील नाम घ्यावं लागतं. असल्या नामस्मरणाचा आनंद काही वेगळाच असला पाहिजे. ज्यांना असा आनंद मिळाला त्यांनीच अमृताहुनी गोड नाम तुझे देवा असं लिहिलं असलं पाहिजे. असला आनंद मिळाला श्री सद्गुरूंची कृपाच हवी. श्रीराम. 13 कोटी जप पूर्ण झाल्यावर श्रीरामदर्शन होतं असं सर्व संत म्हणतात, त्याचा अर्थ कसा घ्यावा?
श्रीरामदर्शन झालं की 13 कोटी जप पूर्ण झाला असं समजावं. त्यासाठी उगीच जपसंख्या मोजत बसू नये. तुमचा जप मोजण्याचं काम भगवंत करीत असतो. श्रीराम. नामाला चाल लावावी. आपण जपाला बसलो की थोड्या वेळाने कंटाळा येतो आणि माळ खाली पडते असा सर्वसाधारण अनुभव आहे. याला काय करावं? मला वाटतं नामाला एखाद्या आवडत्या गाण्याची चाल लावावी, कारण आपल्याला आवडतं गाणं आपण पुष्कळदा नकळत गुणगुणत असतो. मला त्यावेळी सारी सारी रात तेरी याद सताए, खरं म्हणजे असंच श्री महाराजांसाठी झालं तर, हे गाणं आवडलं होतं. मी ती चाल नामाला लावली व नाम मजेत होऊ लागलं. तुम्हालाही हा प्रयोग करून बघायला मजा वाटेल. अर्थात हा प्रयोगही नेहमीच उपयोगी पडतो असं नाही. जेवढं पदरात पडेल तेवढं तरी पदरात पाडून घ्यावं. श्रीराम. नामाने काय होतं? नामाने टेन्शन कमी होतं आणि आत्मविश्वास वाढतो. No tension gives extension. Shriram. नाम आत्म्याचा श्वासोच्छ्वास आहे. आपल्यात दोन गोष्टी आहेत. एक शरीर म्हणजे देह आहे आणि दुसरं काहीतरी आहे ज्यामुळे शरीराची हालचाल होते. ते दुसरं काय आहे हे समजलं नाही तरी ते आहे यात शंका नाही. या दुसऱ्यालाच संत आत्मा म्हणतात. आपण आपलं सर्व जीवन शरीराकरताच खर्च करतो. आपण आत्म्याला पूर्ण विसरून गेलो हे मोठं आश्चर्य आहे. जशा शरीराच्या काही गरजा असतात तशाच आत्म्याच्याही काही गरजा आहेत. शरीराला सुख हवं तसं आत्म्याला आनंद हवा. शरीराला आराम हवा तसा आत्म्याला श्रीराम हवा. शरीरासाठी प्रपंच हवा तसाच आत्म्यासाठी परमार्थ हवा. देहाला जसा श्वासोच्छ्वास हवा तसंच आत्म्याला नाम हवं. नाम हा आत्म्याचा श्वासोच्छ्वास आहे. श्रीराम. जपमाळ आणि श्री महाराज. जपमाळ हा श्री महाराजांचा टेलिफोन आहे. ती हॉटलाईन आहे. हातात माळ घेतली की लगेच श्री महाराजांशी संबंध जोडला जातो. श्रीराम. रामनाम सर्व विश्व व्यापून आहे. अलीकडे मी शांत बसून असलो की कधीकधी रघुपती राघव राजा राम किंवा श्रीराम जय राम जय जय राम ची धून स्पष्ट ऐकू येते आणि त्याचा आनंद काही निराळाच असतो. तुम्हालाही केव्हा तरी असा अनुभव आला असेल. तेव्हा विचार आला की रामनामाच्या लहरी सर्व विश्वभर अखंड चालूच आहे. तुम्ही जर तुमचं मन ट्यून केलं तरच तुम्हाला ते ऐकू येईल. जसा रेडिओचा कार्यक्रम चालूच असतो, पण जर तुम्ही तुमचा रेडिओ चालू करून बरोबर ट्यून केलात तरच तो तुम्हाला ऐकू येईल. इथे मनाला ट्यून करणं आपल्या हातात नाही, ते श्री महाराजांच्या हातात आहे. पण त्यासाठीही आपला रेडिओ चालू असला पाहिजे, म्हणजेच आपलं नामस्मरण चालू असलं पाहिजे.
तरच श्री महाराजांच्या या कृपेचा अनुभव आणि आनंद आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. श्रीराम. नाम आणि जीवनमार्ग. नाम हे शॉक ॲब्सॉर्बर आहे. जीवनाचा मार्ग खडकाळ आहे हे सर्वांना माहीत आहेच. त्यात धक्के बसणारच, पण जो नाम घेतो त्याला हे धक्के कमी बसतात. कधीकधी ते सुखकारकही होतात. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.